ब्रह्मदेवानी निर्माण केल्या. सगळ्या येवनीला सारख्या वस्तू दिल्यात, फक्त माणसाला एक वस्तू आगाव दिली, त्या वस्तूचं नाव आहे बुद्धी. आणि तीही बुद्धी जर चुकीच्या रस्त्यानं जगत असेल तर पशु काय पाप पुण्य. हे कीर्तन म्हशीला कळतंय का हो मावशे? हो ए मावशे, हे म्हशीला, हाल्याला, बैलाला कीर्तन कळतंय का? कुणासाठी हे? फक्त माणसासाठी आहे. आणि बुद्धिमान झालाय फक्त. म्हणून शारीरिक बल, बौद्धिक बल, नंबर 3 आध्यात्मिक बल. आध्यात्मिक बल. हो, सकाळी झोपेतून कोण उठवतं तुम्हाला? महाराज मंडळी उठवती. खरं उठवीन का महाराज मंडळी? जर मधला श्वास बंद पडला तर कोण उठवीन आपल्याला? आध्यात्मिक शक्ती माणसाची जागृत पाहिजे की माझ्या शरीरामध्ये भगवंताचं वास्तव्य आहे. देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण,
देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण,
तयाचे भजन चुकू नको, तयाचे भजन चुकू नको, देखवी ऐकवी
एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको, तयाचे भजन चुकू नको, देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण, नारायण.
आपल्या इथलं हृदय बंद पडलं, हृदय बंद पडलं तर डॉक्टर ब्लॉक झालेली शीर दुरुस्त करतो. बापा ऐकू येते ना तुम्हाला? ऐका येते ना चांगलं? माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. आध्यात्मिक शक्तीबद्दल बोलतोय तुम्हाला. हृदयातली शीर ब्लॉक झाली तर शीर दुरुस्त करायचं काम डॉक्टरचं आहे. पण हृदय फटफट कशानं करतंय, त्या हृदयाला करंट कुठून पोहोचतोय हे अजून जगातल्या कुठल्या डॉक्टरला कळलं नाही महाराज.
आपण माणसं म्हणून कीर्तन ऐकतो, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. हृदयाच्या जवळ या साईडला एक गाठ आहे आणि त्या गाठीमध्ये 17 पडद्याच्या आत ब्रह्मचैतन्य, ज्याला आपण आत्मा म्हणतो, तो आत्मा बसून आहे त्या गाठीमध्ये 17 पडद्याच्या आत, आणि त्या गाठीतून करंट हृदयाला पोहोचतोय, म्हणून हृदय फटफट करतंय. हे तुमच्या शाळेत नाही बाई, हे नाही शाळेत, हे आमच्या मदालसामध्ये ज्ञानोबारायाने लिहून ठेवलंय. याचं प्रमाण तुम्हाला म्हणून दाखवतो मी. बैसोनी आसनी रे पुत्रा दृढ होई मनी,
बैसोनी आसनी रे पुत्रा दृढ होई मनी,
चेतविते आपणा पे चेतविते कुंडलिनी,
चेतविते आपणा पे चेतविते कुंडलिनी,
चालता पश्चिम पंथे जाय चक्र भेदोनी,
चालता पश्चिम पंथे जाय चक्र भेदोनी,
सतरावी जीवन कळा पाहे आत्मा चिंतुनी,
पाहे आत्मा चिंतुनी,
मदालसा सोहम जुजुरे बाळा, हरियते मदालसा सोहम जुजुरे बाळा, ऐका, इकडे लक्ष द्या. 17 पडद्याच्या आतमध्ये भगवंताचं वास्तव्य, त्याला आपण आत्मा म्हणतो. बैसोनी आसनी रे पुत्रा दृढ होई मनी, चेतविते आपण आपे, असा आवाज नुसतोय बोलताना. चेतविते कुंडलिनी, चालता पश्चिम पंथे जाय चक्र भेदोनी, 17वी जीवन कळा पाहे आत्मा चिंतुनी, पर्यदे मदालसा सोहम जुजुरे बाळा.
स्वतःच्या शरीरातला देव ज्या माणसाला कळतो त्याची आध्यात्मिक शक्ती जागृत होती. माणसाचा जन्म फक्त याच्यासाठी आहे. आणि या तीन गोष्टीला सुगंध सुटावा असं वाटत असेल तर माणसाचं नैतिक बल चांगलं पाहिजे, नेचर चांगलं पाहिजे. नेचर, माझ्या बोलण्याकडे लक्ष आहे तुमचं? गावात श्रीमंत किती माणूस आहे त्याही पेक्षा त्याचं नेचर कसं आहे हे महत्वाचं आहे. हो, करोडो रुपयाची संपत्ती कमवली असेल पण गावात जर त्या माणसाची दुर्गंधी सुटली असेल तर त्या माणसाला किंमत, मला वाटतं मराठी कळत नाही ना इकडं. राम, अहो कपड्याला पडलेला डाग धुवून काढायला साबण मिळती, माणसाला लागलेला धबा त्याला धुवून काढायला साबण कसली जगामध्ये? कलंक धुवून काढायची साबण पैदा नाही झाली आणि कधी पैदा होणार नाही. म्हणून आमच्या अनुप जलोटांनी मीराबाईच्या अभंगामध्ये एक शालूट ठोकलाय. शिवाजी भाऊ, जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन आगन से तेज है, कौन काजल से काली. चार प्रश्न येते. पाण्यापेक्षा पातळ काय, जमिनीपेक्षा वजनदार काय, अग्नीपेक्षा तेज कशात जास्त, आणि काजळापेक्षा काळ काय? जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन आगन से तेज है, कौन काजल से काली. चार प्रश्न येते, त्याचं उत्तर लय गोड आहे. जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोधागण से तेज है, कलंक काजल से काली. वाह राम, मराठी कळती का? <laughs> ए पाण्यापेक्षा पातळ काय? ज्ञान. जमिनीपेक्षा वजनदार काय? कोरोना, कोरोना म्हणा. आणि अग्नीपेक्षा तेज कशात जास्त आहे? रागात जास्त आहे. आणि काजळापेक्षा काळी वस्तू जगामध्ये कलंक आहे.
जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन आगन से तेज है, कौन काजल से काली. जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध आगन से तेज है, कलंक काजल से काली. म्हणून सगळ्यात मोठी श्रीमंती आहे महाराज निष्कलंक जीवन. कीर्तनामध्ये माझी हात जोडून विनंती आहे, माणसाच्या जातीला भीती नाही महाराज जगामध्ये. भीती कोण्या माणसाला? गावरान शब्द आहे गावरान, मिंद्या माणसाला भीती या. हे मिंदा शब्द कळतो का इकडं? नाही? होय. नाही, आपल्याला पटन असं बोलतोय मी, जास्त शिकलो नाही पण कळतंय असं बोलतोय तुम्हाला. भीती कुणाला? जो माणूस मतदानाचे पैसे घेतो आणि मतदान करतो त्या माणसाला भीती आहे गावात. अहो, जो माणूस चहाचा कप कुणाचा पेत नाही त्याला भीती काय? हो, इकडं लक्ष द्या सिद्धेश्वर भाऊ, भीती कोण्या माणसाला आहे? नीट कीर्तनाकडे लक्ष द्या. कीर्तन माणसाचं बदल करण्याचं जीवन साधन आहे. भीती कोण्या माणसाला? ज्याच्या रक्तामध्ये दोष त्या माणसाला भीती आहे. चांगल्या माणसाला जगात भीतीच नाही ना महाराज. रावण कळतो तुम्हाला? रावण सीत ऐकू नयेत हो, मुंबईला आला होता जणू. विठाला विठाला. हो, नीट लक्ष द्या. भीती कोण्या माणसाला त्याच्याबद्दल बोलतोय मी. पंचवटीच्या ठिकाणी सीतामाईला चोरायला रावण आला. रावण म्हणजे काही साधी गोष्ट आहे का? भारत देशाची जेवढी किंमत तेवढी रावणाच्या झोपायच्या बेडरूमची किंमत होती. मला वाटतं ऐकू येत नाही का की तुम्हाला? रावण तो का पंतप्रधान होता का काय? अहो महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी वर्णन केले, 5 लाख घरपीवर दगडाचे, 7 लाख घरपीवर विटाचे, 1 कोटी काशाचे. विको कमी करा, नाही तर करणं बंद करा बरं वरचा.
1 कोटी घर तांब्याचे, 1 कोटी चांदीचे आणि 7 कोटी घर सोन्याचे होते. हे रावणाचे घर सोन्याचे किती? एवढा श्रीमंत माणूस. तुका म्हणे ज्याची
संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी.
सांगाती कवडी गेली नाही, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी.
संगती कवडी गेली नाही, संगती कवडी गेली नाही, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, एवढी.
येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय? नको अभिमान धरू भल्या माणसा, ही तुझी धन दौलत, ही तुझी शेतबाडी, जाताना येथेच राहील दादा तुझ्या जीवनाची रे बैल जोडी. संताच्या सज्जनाचे नको अवमान करू भल्या माणसा. जाताना घेऊन जाशील काय, येताना घेऊन येशील काय? नको अभिमान धरू भल्या माणसा. कुठून कुणीकडे गेलोय, कीर्तनामध्ये भान लागत आहे. एवढा मोठा श्रीमंत राजा रावण, पण भावना वाईट. हो, भावना वाईट. खोट साधूचं सोंग घेऊन आला पंचवटीच्या ठिकाणी. मला मुद्दा सांगायचा आहे तुम्हाला. रावणाच्या पायाखाली वाळल्याला पाचोळा जर काडकून वाजला तर रावण थरथराच कापत होता, त्याचा बीपी वाढत होता. दृष्टांत संपला. कारण काय याचं?
रामायण सांगायचं नाही मला, कारण काय, एवढा मोठा माणूस त्याचा बीपी का वाढवतो? हे कामून थरथर कापतो? त्याच्या रक्तामध्ये दोष आहे. म्हणून भीती कुणाला जगामध्ये? दोषी माणसाला भीती आहे. म्हणून लक्षात ठेवा, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. महापाप जगामध्ये 5 आहेत महाराज. त्याच्यातलं 1 नंबरचं पाप आहे हिंसा, 2 नंबरचं पाप आहे व्याभिचार, 3 नंबरचं पाप आहे दारू, 4 नंबरचं पाप आहे चोरी आणि 5 नंबरचं पाप आहे मूर्ख माणसाची संगत. 1 नंबरचं पाप आहे हिंसा. हिंसा म्हणजे खून, खून म्हणजे रक्त. दुसऱ्याचं रक्त आपण चुलीवर शिजवून खाणं हे जगातलं 1 नंबरचं पाप आहे. संत भगवान बाबांनी 65 वर्ष तुमच्या चरणावर जीवन अर्पण केलं, पण माणसाचा बदल नाही झाला. स्वतःला शहाणं समजणारे माणसं दुसऱ्याला अक्कल शिकवतात. 1 नंबरचं पाप आहे जगामध्ये दुसऱ्याचं रक्त शिजवून खाणं. म्हणून बिनमाळकरी कुणी असल त्यानं कीर्तन झाल्यावर पटकन माळ घालायची, पण आम्हाला अक्कल शिकवायची नाही. 2 नंबरचं पाप आहे व्याभिचार. तुम्हाला करमणूक नाही सांगत, भीती कोण्या माणसाला जगात आहे त्याचे उत्तर देतोय. 2 नंबरचं पाप आहे व्याभिचार, परस्त्री गमन. 3 नंबरचं पाप आहे दारू. झोपताना दारू थोडी घेतली तर जमत या. रामची सुटली वाटतं ना? ए हसू नका. रामचं द्या सोडून. स्वतःला शहाणं समजणारे माणसं सुद्धा झोपताना घेतात. काही माणसं अंधारात पाप करतात. बघणारा किती डोळस आहे हे शिकवायची गरज आहे का? बोलू नका ए बाई. 3 नंबरचं पाप आहे दारू, 4 नंबरचं पाप आहे चोरी आणि 5 नंबरचं पाप आहे नालायक माणसाची संगत. बरं का? मूर्ख माणूस जिथून गेला का तो रस्ता सुद्धा ओलांडायचा नाही 24 तास. घर नीट ठेवायचं असलं तर. बाई ऐकूया नका हो तुम्हाला. हे रामाला वनवास भोगावा लागला फक्त कैकईनं मूर्ख बाईची संगत केली. आ कैकईनं फक्त मंत्रादासीची संगत केली आणि राम वनवासाला झाडाचा पाला खातो. घर उद्ध्वस्त होतं, घर सुद्धा चुकीच्या माणसाच्या संगतीनं. कीर्तनातला एक शब्द फालतू बोलत नाही तुम्हाला करमणुकीसाठी. हो, जो शहाणा माणूस आहे तो आजच्या कीर्तनात बदलून जाईल. अहो, संत भगवान बाबाच्या संगतीमध्ये गंगा नावाची घोडी अमर आहे, अमर. काय माणसं असून फायदा नाही आपला. गावात बी काम नाही आपलं, घरातले लोक सुद्धा ओळखीत नाहीत अजून. ऐकू येतंय का? ऐकू येतंय? रेडा निर्बुद्ध प्राणी जगातला, पण संत ज्ञानेश्वर महाराजांची संगत केली. आळेफाट्याला जाऊन पहा, कोट्यावधी रुपयाचं काम चालू आहे आता सध्या तिथं रेड्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजावर प्रेम करणारं कुत्रं होतं वाघ्या नावाचं. राजाला जेवायला जे ताट होतं ते कुत्र्याला ताट होतं. माणसं सुद्धा घरातले खाऊ देत नाहीत आज आपल्याला. जरा बारीक बुद्धी लावून विचार करा. म्हणून संगत महत्वाची आहे. सापाच्या दातामध्ये विष आहे, माशीच्या मस्तकात विष आहे, विंच्याच्या नांगीत विष आहे, नालायक माणसाच्या सगळ्या रक्तात विष आहे. तो माणूस जर भिडला का महाराज, अरे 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 काय सांगावं तुम्हाला. कितीतरी माळकरी माय बाप आज दारात रडतेत, फक्त पोरं संगतीने बिघडले आणि घरं उद्ध्वस्त झाले, घराची घरं उद्ध्वस्त झाले. म्हणून आध्यात्मिक शक्ती आणि स्वतःच नाव जिवंत कशानं राहीन याच्यासाठी जो जगत राहिला, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले त्याचे आई वडील धन्य. या अभंगाचं पहिलं चरण.
आपण हिता, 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 आपोलिया हिता, आपोलिया हिता.
दास जाजात दास जाजात
आपोलिया हिता, आपोलिया हिता, आपोलिया हिता, आपोलिया हिता, आपोलिया हिता.
माता पिता.